विमानाबाबत अनेक गोष्टी जाणून घेण्याबद्दल प्रत्येकालाच उत्सुकता असते. त्यातच विमानाबाबत आणखी एक गोष्ट आहे ज्याबद्दल लोकांना जाणून घेण्यासाठी आतुरता असते, तो म्हणजे विमानाचा रंग. विमानाचा रंग हा पांढरा असतो, पण इतके सर्व रंग असताना विमानाचा रंग हा पांढराच का असतो असा विचार कोणी केलाय का? जवळजवळ प्रत्येक एअरलाईनचे विमान पांढऱ्याच रंगाचे असते. कोणत्याही देशाचे विमान असो, लहान विमान असो किंवा मोठे, त्याचा रंग बहुतेकदा पांढराच असतो. ते फक्त विमान सुंदर दिसण्यासाठी नसतं, तर त्यामागे खास कारण आहे. अनेकांना वाटतं की विमान कंपन्या त्यांच्या आवडीचे रंग निवडतात, परंतु पांढऱ्या रंगामध्ये काही खास कारणं आहेत. त्यावर ओरखडे देखील सहजपणे दिसतात. जरी तुम्हाला विमान खूप मोठं दिसत असलं तरी ते खूप संवेदनशील असतं. त्यात थोडासाही निष्काळजीपणा असेल तर त्याचे परिणाम गंभीर असू शकतात किंवा त्याचे डेड पेंट करणं देखील खूप महत्त्वाचं असतं. म्हणूनच विमानाचा रंग हा पांढरा असतो. पांढरा हा असा रंग आहे ज्यावर कोणताही डाग लगेच दिसतो. त्यामुळे जर विमानाच्या कोणत्याही पार्टचं नुकसान झालं तर ते पांढऱ्या रंगावर दिसून येतं. यामुळेच बहुतेक कंपन्यांचे विमान हे पांढऱ्याच रंगाचे असते. दुसरं मोठं कारण म्हणजे त्यांच्या पांढऱ्या रंगामुळे ते आकाशात सहजपणे ट्रॅक करता येते. हा रंग इतर रंगांपेक्षा आकाशात जास्त ठळकपणे दिसतो. दुसरीकडे सुरक्षेच्या दृष्टिकोनातूनही हा रंग फायदेशीर मानला जातो. फ्लाईटचे कोणतेही नुकसान झाले असेल तर ते सहजपणे पाहण्यास आणि ओळखण्यास यामुळे मदत होते. विमानाचा पांढरा रंग अजून एका गोष्टीसाठी मदत करतो. इतर रंगांपेक्षा पांढऱ्या रंगांमधून सूर्यप्रकाश लवकर परावर्तित करतो. त्यामुळे विमानाचे तापमान हे नियंत्रित राहते. असं म्हटलं जातं की उड्डाणादरम्यान विमानाचे तापमान हे नियंत्रणात ठेवणे खूप महत्त्वाचे असते. पांढरा रंग उष्णता शोषत नाही, यामुळे विमान थंड राहते. इतर रंगांमुळे विमानाची उष्णता वाढू शकते. पांढरा रंग सहज दिसतो आणि हलका असतो. अंधारातही तुम्ही हा रंग अगदी सहजपणे पाहू शकता. याचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे पांढरा रंग सहजासहजी फिकटही होत नाही. पांढऱ्या रंगाला सर्वात हलका रंग देखील म्हणतात. असं म्हटलं जातं की जर एखाद्या विमानाला पांढरा सोडून गडद रंग दिला तर ते 8 प्रवाशांएवढं त्याचं वजन वाढू शकतं, कारण गडद रंगाचा पेंट हा जड असतो. म्हणून विमानाला पांढराच रंग दिला जातो.